ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरी दिली आणि संत तुकाराम महाराज यांनी गाथा दिली. याच इंद्रायणी भीमेच्या संगमावरच अजून एक गाथा रचली जात होती, ती म्हणजे शंभू गाथा. इंद्रायणी भीमेचा संगम म्हणजे तुळापूर. हेच ते पावन ठिकाण जिथे छत्रपती संभाजी महाराज यांनी देह ठेवला. आपल्या विचारांनाही सोसवणार नाहीत इतके हाल औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे केले, तरीही छत्रपती शिवरायांचा छावा ताठ मानेने उभा होता. छावा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगणारी ही कादंबरी. या कादंबरीमध्ये दोन छत्रपतींचं आपल्याला दर्शन होतं. रायगडाहूनही विशाल, सह्याद्रीचा शिवा आणि धीर पुरुष असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि या सिंहाचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्याच जीवनावर शिवाजी सावंत यांनी लिहिलेली छावा ही मराठी ऐतिहासिक कादंबरी. या व्हिडिओमध्ये आपण याविषयी बोलणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करताना छत्रपती संभाजी महाराज की जय असं कमेंटमध्ये नक्की लिहा. प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने 7 गोष्टी बघणार आहोत. 1. छत्रपती संभाजी महाराज यांचा जीवन परिचय. 2. वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज माणसं कशी जोडायचे. 3. छत्रपती संभाजी महाराज यांचं सडेतोड उत्तर काय होतं. 4. आग्र्याहून सुटका. 5. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथा. 6. तुळापूर हे नाव कसं पडलं यामागची गोष्ट. आणि 7. छावा या पुस्तकातील भावलेली प्रेरणादायी वाक्ये. क्रमांक 1, छत्रपती संभाजी महाराज यांचा जीवन परिचय. झडू द्या तोपांची नौबत, बाळ किसन आलं बाळ किसन, बाळ बाळंतीन समद सुखरूप. बाळकिसन अर्थात बाळराजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला पुरंदर इथे झाला. संभाजीराजे हे त्यांच्या काकांच्या आठवणीवरून ठेवलेलं नाव. छत्रपती संभाजी महाराजांची कुंडली मांडली गेली. ज्योतिषबुवा म्हणाले, रुद्र जन्माला आलाय, रुद्र हिमालयात तसा हा गडकोटांवर राहील, कुलाची कीर्ती वाढवेल, भोळा भाबडा तापट सरळ स्वभाव राहील, मृत्यूची दिक्कत असणार नाही. खरंच मृत्यूला किती धीरोदात्तपणे सामोरे गेले ते. छत्रपती संभाजी महाराजांना जन्म देणाऱ्या सईबाई खूप सोशीक. मात्र बाळराजे अवघे 2-2.5 वर्षांचे असताना सईबाई देवाघरी गेल्या. या दरम्यानच त्यांना दूध आई लाभली, ती म्हणजे धाराऊ. धाराऊने आयुष्यभर छत्रपती संभाजी महाराजांना आईसारखीच माया लावली. हळूहळू ते मोठे होऊ लागले. त्यांना घोड्याचा लळा लागला. तलवारीची मूठ कशी पेलावी, हाती पट्टा कसा चढवावा, ढालीने वार कसा तटवायचा, भालाफेक कशी करायची याचं शिक्षण त्यांना मिळू लागलं. जिजाऊंकडून रामायण महाभारतातील वीर अभिमन्यू, श्रीकृष्ण, अर्जुन, भीम, कर्ण, जटायू, श्रीराम यांच्या शौर्यगाथा ऐकत ते लहानाचे मोठे होऊ लागले. क्रमांक 2, वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज माणसं कशी जोडायचे. एकीकडे बाळराजे मोठे होत होते, याच वेळी पुस्तकात आपल्याला क्रूरकर्मा औरंगजेबाची ओळख होते, जो आपल्या भावालाच मुरादला आरोपी ठरवत भर चौकात मारण्याची शिक्षा देतो.
हेच मराठी मुलखात माणसं कशी जोडायची हे छत्रपती शिवरायांच्या कृतीतून बाळराजे शिकतात. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य फार मोलाचं आहे. आमची जिंदगी तोडण्यासाठी नाही, हयातभर आम्ही माणसे जोडतच आलो. तोडणं सोपं असतं, जोडणंच मुश्किल आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत, लहान थोर साऱ्यांनाच हातजोड देऊन बसत्यास उठता, उठत्यास चालता आणि चालत्यास दौडता केले पाहिजे. अवघियास कार्यी लावून जाणते राजकारण उभे केले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. पन्हाळ्याच्या वेढ्यातून ते सुटले, सुरत लुटली, शास्ता खानाची बोटं कापली. हे सगळं ऐकत पाहत शंभूराजे मोठे होऊ लागले. आता शंभूराजांचा विवाह झाला. पिलाजी शिर्के यांची कन्या यशोदा येसू अर्थात येसुबाईंशी. क्रमांक 3, छत्रपती संभाजी महाराज यांचं सडेतोड उत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजे जयसिंग याच्याशी नाईलाजाने तह करावा लागला. या दरम्यान सह्याद्रीचा छावा अर्थात छत्रपती संभाजी महाराज हे मिर्झा राजाच्या छावणीत होते. मिर्झा राजांनी बाळराजांना भेट म्हणून हत्ती दिला. त्याच छावणीत असणाऱ्या दिलेर खानाला राजांची थट्टा करायची लहर आली. तो म्हणाला, इतका मोठा हत्ती कसा घेऊन जाल? छत्रपती संभाजी महाराजांनी क्षणात उत्तर दिलं, डुलत डुलत का होईना तुमचे हे जनावर चालते, ते नेणे सोपे आहे, पण आमच्या महाराज साहेबांनी दिलेले गडकोट चालत नाहीत, ते नेणे कठीण आहे. क्रमांक 4, आग्र्याहून सुटका. इकडे औरंगजेबाने आपले वडील शहाजहानला कैदेत ठेवून संपवलं. औरंगजेबाने महाराजांना आपल्या 50व्या वाढदिवसाचं निमित्त साधून आग्र्याला बोलावलं. छत्रपती शिवाजी महाराज बाळराजांसह आग्र्याला गेले. तिथे छत्रपतींना कोठडीत ठेवलं. आग्र्याहून सुटकेची कथा आपण सगळेच जण जाणतो, मात्र इथे छत्रपती संभाजीराजांच्याही धैर्याचं दर्शन अगदी त्यांच्या बालवयातच घडतं. आग्र्याहून सुटल्यावर दूरचा पल्ला गाठायचा होता. काही काळ त्यांना मथुरेत एकटं राहावं लागलं. वय लहान होतं, पण छावा घडायला केव्हाच सुरुवात झाली होती. छत्रपती संभाजी महाराजांनी या काळात शांत राहून दाखवलेल्या धैर्याला तोड नाही. छत्रपती संभाजी महाराजांची कवी कुलेश यांच्याशी परत भेट झाली. परत भेट यासाठी म्हणत आहे की आग्र्याहून सुटकेसमयी कवी कुलेशच साथीला होते. कवी कुलेश यांचा उल्लेख फार महत्वाचा आहे, कारण अखेरच्या श्वासापर्यंत कवी कुलेश यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची साथ निभावली. क्रमांक 5, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथा. छत्रपती संभाजी महाराजांनी वाघ पाडला. अनेकांना याचं कौतुक वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज मात्र काळजीने रागावले. छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यातील निधडेपण पाहून म्हणाले, आम्हास तुमचं बळ पाहिजे, वाघ पाडणार नव्हे, वाघ होऊन चालणार. अशा या निधड्या छातीच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात अनेक पेचप्रसंग आले. त्याचं विस्तारपूर्वक वर्णन आपल्याला पुस्तकात नक्कीच आढळेल.
छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला. बाळराजे आता युवराज झाले. या दरम्यान समर्थ रामदास स्वामी यांच्या विचारांचा उत्तम प्रभाव त्यांच्यावर पडला. युवराजांच्या लढाया सुरू झाल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा सुरत पासून 25 कोस अलीकडे असणारं जव्हार लुटलं. 17 लक्ष रुपयांचं सोनं, चांदी, रुपे, मोती हे स्वराज्याला जोडले. हे पुस्तक का वाचायचं? हे पुस्तक आपल्याला प्रेरणा देतं निधडेपणाची, धीरोदात्त होण्याची, आपला दैदिप्यमान इतिहास जाणून घेण्याची. क्रमांक 6, तुळापूर हे नाव कसे पडले या मागची गोष्ट. पुस्तकात तुळापूर हे नाव कसं पडलं या प्रसंगाचं छान वर्णन आहे. थोरले महाराज साहेब शहाजीराजे भोसले मोहिमेवर असताना त्यांचा तळ नांगरगावी पडला. तेथील मुरार जगदेवला हत्तीच्या बच्च्याची तुला करायची इच्छा झाली, पण एवढा मोठा बच्चा कसा तोलावा हे त्याला कळेना. थोरल्या महाराज साहेबांनी शहाजीराजांनी युक्ती सांगितली. हत्तीचा बच्चा इंद्रायणी भीमा संगमातील डोहाच्या नावेत चढवण्यात आला. त्या वजनाने नाव जेवढी डुबली तिथे नोंद केली. मग बच्चा उतरवून त्या खुणेपर्यंत नाव डुबेल एवढे दगड धोंडे नावेत चढवले. मग त्या दगडांच्या भारा इतकं सोनं नाणं दान करण्यात आलं. तेव्हापासून तिथली रयत त्या नांगर गावास तुळापूर म्हणू लागली. आणि क्रमांक 7, छावा आणि त्यातील भावलेली प्रेरणादायी वाक्ये. छावा हे पुस्तक कॉन्टिनेंटल या प्रकाशन संस्थेचं आहे. छावा हे पुस्तक वाचताना उत्तम वर्णन, धारदार शब्द यामुळे डोळ्यासमोर प्रसंग उभे राहतात. शिवाजी सावंत यांची लेखन शैली अप्रतिम. आपल्याला ठाऊक असलेलं त्यांचं अजून एक पुस्तक म्हणजे मृत्युंजय. शिवाजी सावंत यांच्या अप्रतिम लेखन शैलीतून आलेली सुंदर वाक्ये, संवाद या व्हिडिओमध्ये आतापर्यंत सांगितलेली आहेतच. अजून काही सुंदर वाक्ये इथे दिली आहेत जी आपल्याला भावतील, उमेद देतील, प्रेरणा देतील, प्रेम देतील आणि माया देतील. क्रमांक 1, माणसाने उमदे असणे जेवढे मोलाचे आहे त्याहून सावध असणे अधिक मोलाचे आहे. 2, डोळे फार बोलके असतात, कधी कधी ते जबानीपेक्षा अधिक अचूक बोलतात. क्रमांक 3, मायेला फक्त एकच माहीत असते, सेवा करणे मूकपणे. क्रमांक 4, जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाईंना उद्देशून म्हणाल्या, जे करणं भोगणं असेल ते जोड साथीनं भोगा. क्रमांक 5, जगी जे जे प्रिय आहे त्याला एक ना एक दिवस पाठ दाखवावीच लागते. क्रमांक 6, मायाळू स्त्रीला आपल्या मायेची दवंडी पिटावी लागत नाही हेच खरे. पुतळाबाई अशाच होत्या. त्यांनी छत्रपती संभाजीराजांवर केवळ मायाच केली.
आणि क्रमांक 7, छत्रपती संभाजी महाराजांची दूध आई म्हणजेच धाराऊ म्हणाली, ज्यानं आबाळ उभं केलंय त्यानं पंख बी दिलाली असतात. छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या या पंखातल्या बळाने सिद्दी, फिरंगी, औरंगजेब अशा अनेक आघाड्यांवर भिडले, लढले. अखेर तुळापुरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शिवाजी सावंत यांच्या अत्यंत मोलाच्या वाक्यानुसार हार जितीला मोल नसते, मोल असते झगडण्याला, निकराने, प्राणबाजीने, शर्थीने झुंजण्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.